27 वर्ष काजल दुपारी 2 वाजता घरामधून मार्केटमध्ये गेली. साधारणतः अर्ध्या तासांनी म्हणजे 2:30 वाजता काजलची आई काजलला फोन करून सांगते, 2 ज्यूस घेऊन ये. साधारणतः 3 वाजता काजल मार्केटमधून घरी येते. पण जेव्हा घरी येते तेव्हा घरामधील दृश्य पाहून काजल जोरात किंचाळते. काजलचा आवाज ऐकून शेजारचे व्यक्ती तात्काळ धावत येतात आणि त्यांना देखील घरामध्ये जे दृश्य दिसतं ते पाहून सर्वांना धडकी भरते. ते तात्काळ जवळच्याच पोलीस स्टेशनला कॉल करून या घटनेची माहिती देतात. पोलीस काही वेळातच घटनास्थळी दाखल होतात आणि जसं ते पोलीस घरामध्ये एंट्री करतात त्यावेळेस त्यांना दिसतं काजलची 45 वर्षीय आई मीना ही फरशीवरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेली होती. पोलिसांनी घरामध्ये इकडे तिकडे नजर मारली तर त्यांना आणखीन एक मृतदेह दिसला. तो होता काजलचा 24 वर्षीय लहान भाऊ राहुल याचा. एक 24 वर्षीय तरुण मुलगा, 45 वर्षीय आई, दोघंही घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते. हे फक्त पोलिसांनाच काय, शेजारच्या व्यक्तींना देखील धक्का देणारी घटना होती. कारण की त्या दिवशी काजल दुपारी 2 वाजता घरामधून मार्केटमध्ये निघाली होती. साधारणतः 2:30 वाजता काजलच्या आईने तिला फोन करून 2 ज्यूस आणायला सांगितले होते. नंतर 3च्या दरम्यान काजल घरी आली होती. घरी आल्यानंतर तिला तिचा भाऊ आणि आई हे दोघंही मृत अवस्थेमध्ये आढळले. पण नेमकं 2 ते 3च्या दरम्यान असं काय घडलं? घरामध्ये कोणीतरी व्यक्ती आली, कपाट तोडून दागिने चोरी केली आणि आई मुलाची निर्घृणपणे हत्या केली. ही घटना तशी बघायला सोपी वाटत होती. काजल मार्केटमध्ये गेली तेव्हा कोणीतरी घरावरती वॉच ठेवून होतं. तेच व्यक्ती घरामध्ये घुसले, त्यांनी चोरी केली आणि त्यावेळेस घरामध्ये असलेली मीना आणि त्यांचा मुलगा राहुल यांनी चोरांचा विरोध केला म्हणून चोरांनी त्यांची निर्घृणपणे हत्या केली असा पोलिसांना प्रथमदर्शनी संशय आला होता. पण जेव्हा या घटनेचं खरं सत्य समोर येतं तेव्हा पोलिसांना आणि राहुल मीनाच्या नातेवाईकांना देखील धक्का बसतो. घरामध्ये टोटल 3 व्यक्ती राहत होते. 45 ते 50च्या दरम्यान वय असलेली मीना, त्यांची मोठी मुलगी काजल वय वर्ष 27 आणि त्यांचा लहान मुलगा राहुल वय वर्ष 24. मीना यांच्या पतीचे निधन काही वर्षापूर्वी झाले होते. त्यामुळे घरामध्ये आई, मुलगा आणि मुलगी हे तिघच राहत होते. घरामध्ये राहुलचं 2 वेळेस लग्न झालं होतं, पण दोन्ही पत्नी राहुलला सोडून गेल्या होत्या. राहुलचं पहिलं लग्न त्याचीच बहीण काजल हिच्या मैत्रिणीबरोबर झालं होतं. काजलनीच राहुलसाठी एक मुलगी पाहिली होती आणि तिच्या मैत्रिणीबरोबर राहुलचं लग्न लावून दिलं होतं. पण राहुलने घरामध्ये असं काही पाहिलं होतं, त्यामुळे त्याची पहिली पत्नी त्याला सोडून गेली. त्यानंतर नात्यामधील काही लोकांनी राहुलचं पुन्हा दुसरं लग्न लावून दिलं, पण ते लग्नही जास्त दिवस काही टिकलं नाही. ती दुसरी पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. सोडून जाण्याचं कारण तेच होतं जे त्याच्या पहिल्या पत्नीला माहीत होतं. त्यामुळेच तर दुसरी पत्नी देखील त्याच कारणामुळे राहुलला सोडून गेली होती. राहुलला त्याच्या दोन्ही पत्नी सोडून गेलेल्या असतात आणि हेच कारण या घटनेचा मुख्य पुरावा असतो. जसं की आपण सांगितलं, 24 तारखेला काजल दुपारी 2 वाजता घरामधून मार्केटसाठी बाहेर पडते आणि जेव्हा ती 3 वाजता घरी येते तेव्हा तिच्या घरामधील सामान इकडे तिकडे फेकलेलं असतं. याशिवाय तिची आई आणि सक्का भाऊ राहुल हे दोघंही तिला रक्ताच्या थारोळ्यामध्ये दिसतात. याशिवाय घरामधील कपाट तोडून त्यामधील सोनं आणि काही पैसे देखील गायब झालेले असतात. पोलीस देखील या घटनेचा तपास चालू करतात. पोलीस सर्वात अगोदर 27 वर्ष काजलला विचारतात नेमकं काय घडलं होतं. काजलने जे काही सांगितलं होतं, ती मार्केटमध्ये गेली होती, त्यानंतर घरी आलो, तिला हे दृश्य दिसलं. तिच्या सांगितल्यानुसार पोलीस या घटनेचा तपास सुरू करतात. नेमकं आई मीना आणि मुलगा राहुल यांचं कोणाबरोबर भांडण झालं होतं का, आणि जर त्या दिवशी मीना घरात असती तर कदाचित तिची देखील अशी निर्घृणपणे हत्या झाली असती असं पोलिसांना वाटले. काजलने पोलिसांना जे सांगितलं होतं त्यामध्ये पोलिसांना जरा गडबड वाटली, कारण की काजलने सांगितलं होतं ती 2 वाजता घरातून बाहेर पडली. साधारणतः 2:30 वाजता म्हणजे अर्ध्या तासाने आईने काजलला फोन करून ज्यूस आणायला सांगितलं आणि 3 वाजता ती घरी आली होती. आणि त्यानंतर काजल घरी आल्यानंतर तिला भाऊ आणि आई हे दोघंही मृत अवस्थेत दिसले. पोलिसांनी त्यांच्या घरामध्ये लावलेला CCTV पाहिला तेव्हा या घटनेमध्ये ट्विस्ट आला. काजलच्या घराच्या मेन डोरवरती म्हणजेच गेटच्या इकडे जो कॅमेरा लावला होता तो ऑफ केला होता. म्हणजे त्या दिवशी काजलच्या घरामध्ये जो CCTV camera होता त्यामध्ये काहीच रेकॉर्ड झालं नव्हतं. त्यामुळे पोलीस आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही CCTV लावले होते त्याचा तपास करतात. जेव्हा काजलच्या घराजवळचेच पोलीस CCTV पाहतात तेव्हा पोलिसांना 27 वर्षे काजलवरती जास्त संशय येतो. पोलिसांना CCTV मध्ये दिसते सकाळी 9 वाजता तरुण काजलच्या घरामध्ये आला होता आणि साधारणतः अर्ध्या तासाने तो तरुण पुन्हा तोंडावरती कापड बांधून काजलच्या घरामधून निघून गेला. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने काजल देखील त्या घरामधून बाहेर पडली होती. जे ती सकाळपासून घरी आलीच नव्हती. दुपारी 3 वाजता ती घरी आली. पण पोलिसांना काजलने सांगितलं होतं ती दुपारी 2 वाजता घरामधून निघाली आणि 3 वाजता घरी आली होती. पोलिसांना CCTV video असा एक पुरावा मिळाला होता ज्यामधून संशयाची सुई काजलवरती जात होती. पण एका पुराव्याच्या आधारावरती पोलीस काजलची चौकशी करू शकत नव्हते. त्यामुळे पोलीस ज्याप्रमाणे काजलने सांगितलं होतं 24 तारखेला ती दुपारी घराबाहेर निघाली होती, त्याच दिवशीचे काजल आणि तिची आई मीना या दोघांच्याही मोबाईलचे लोकेशन ट्रॅक करतात. काजलने पोलिसांना सांगितलेलं असतं ती दुपारी 2 वाजता मार्केटमध्ये होती आणि 2:30 वाजता आईने फोन केलेला होता. पोलीस जेव्हा आई मीना आणि काजल या दोघांच्या मोबाईलचे लोकेशन काढतात तर ते दोन्ही मोबाईल एकाच लोकेशनला दाखवत होते, तेही मार्केटमध्येच. म्हणजे या ठिकाणी देखील काजलने पोलिसांना खोटी माहिती दिली होती, कारण की ती म्हणाली होती दुपारी 2:30 वाजता आईने घरून तिला फोन केला होता, परंतु जेव्हा लोकेशन काढलं तर आईच्या मोबाईलचे लोकेशन काजल बरोबर मार्केटमध्येच दाखवत होतं. पोलिसांना आता 2 असे पुरावे काजलबद्दल मिळाले होते. एक म्हणजे CCTV footage, दुसरा म्हणजे मोबाईल लोकेशन.
त्याच दरम्यान काजलची आई मीना आणि भाऊ राहुल यांच्या दोघांचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट येतो. त्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं असतं या दोघांचाही मृत्यू सकाळी 9 ते 10च्या दरम्यान झालेला होता. काजलने तर पोलिसांना सांगितलं होतं ती दुपारी 2 वाजता घरातून बाहेर पडली, 2:30 वाजता तिने आईला फोन केला. स्वतःच्याच बोलण्यामुळे काजल पूर्णपणे फसलेली होती. त्यामुळे पोलिसांकडे आता 3 मोठे पुरावे होते. एक CCTV footage, दुसरं म्हणजे मोबाईल लोकेशन आणि तिसरं म्हणजे शवविच्छेदनाचे रिपोर्ट. कारण की ही तिन्ही पुरावे काजलने ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याला कोणत्याच घटनेला मॅच करत नव्हते. म्हणून पोलिसांनी या पुराव्याच्या आधारावरती काजलला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी करायला सुरुवात केली. अगोदर ती पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देती, पण पोलीस जेव्हा सक्तीने तिला विचारतात तेव्हा काजल आपला गुन्हा मान्य करते. पण पोलिसांना काजलने हत्याचं जे कारण सांगितलं होतं ते ऐकून पोलिसांनाच काय आपल्याला देखील आश्चर्य वाटेल. काजल पोलिसांना सांगते तिची आई मीना आणि भाऊ राहुल दोघंही तिच्यावरती लग्नाचा प्रेशर टाकत होते, कारण की काजलच्या लग्नाचं वय निघून चाललं होतं. त्यामुळे आई आणि भाऊ तिच्यासाठी वेगवेगळे स्थळ पाहत होते. पण काजलला मात्र लग्न करायचं नव्हतं. या कारणामुळे काजल, भाऊ राहुल आणि आई मीना यांच्यामध्ये अनेक वेळा वाद झाले होते. त्यामुळेच काजलने आपल्या मामाच्या मुलाबरोबर मिळून आई आणि भावाची निर्घृणपणे हत्या केली. पण पोलिसांना काजलच्या बोलण्यावरती संशय होता. पोलीस काजलला म्हटले, एवढ्या छोट्या कारणामुळे कोणी आपल्या आईची आणि भावाची एवढी निर्घृणपणे हत्या करू शकत नाही. पोलिसांनी काजलबद्दल आणखीन जाणून घेण्यासाठी काजलच्या मावशीकडं तिची चौकशी केली. तेव्हा पोलिसांना काजलच्या मावशीने सांगितलं, काजल लहानपणापासूनच मुलांसारखे राहत होती. त्या मुलांसारखं राहायला खूप आवडायचं. जर तिचे इंस्टाग्राम रील पाहिलं त्यामध्ये क्लिअर स्पष्ट दिसत होतं काजल नेहमीच मुलांचे कपडे घालायची. तिने हातावरती मुलासारखा टॅटू देखील काढला होता. काजलचं पूर्ण राहणीमान एकंदरीत मुलासारखं होतं. काजलचा पूर्ण इंटरेस्ट मुलामध्ये नसून मुलींमध्ये होता. पोलिसांच्या तपासामध्ये हे स्पष्ट झालं होतं काजल एक समलैंगिक होती. तिला मुलांमध्ये इंटरेस्ट नसून मुलींमध्ये जास्त इंटरेस्ट होता. हीच गोष्ट काजलची आई मीना आणि भाऊ राहुल यांना देखील माहिती होती. त्यामुळे काजलने आपल्या मैत्रिणीचं लग्न भाऊ राहुल बरोबर करून दिलं होतं आणि भावाच्याच पत्नीबरोबर काजलला अशा अवस्थेमध्ये पाहिलं होतं. त्यामधून राहुलला आणि आई मीनाला हे समजलं होतं त्यांची मुलगी ही एक समलैंगिक आहे. त्या कारणामुळे आई, मुलगी, भाऊ तिघांमध्ये चांगलंच भांडण झालं होतं आणि त्यामधूनच राहुलचं पहिलं लग्न तुटलं होतं. पहिलं लग्न तुटल्यामुळे राहुलच्या नातेवाईकांनी राहुलचं दुसरं लग्न लावून दिलं होतं. पण लग्नानंतर काजल आपल्या वहिनीबरोबर तसंच काही वागायची जसे राहुलच्या पहिल्या पत्नीबरोबर वागत होती आणि या कारणामुळे राहुलची दुसरी पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. या साऱ्या गोष्टी काजलच्या मावशीने पोलिसांना सांगितलं. तेव्हा पोलिसांना समजलं काजल एक समलैंगिक आहे. तिला मुलासंग लग्न करायचं नव्हतं, तिला मुलीबरोबर लग्न करायचं होतं. हीच गोष्ट काजलने आपल्या आई आणि भावाला सांगितलं, परंतु आई आणि भावाने काजलच्या या गोष्टीला नकार दिला होता. आईने काजलला स्पष्टपणे सांगितलं होतं, तुझ्या अशा वागण्यामुळे माझ्या मुलाचे 2 संसार मोडले आहेत आणि जर तू अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये जर कोणत्या मुलीला आणशील तर पूर्ण परिसरामध्ये आपली बदनामी होईल, असं काजलच्या आईने सक्त ताकीद काजलला दिली होती. खरं याच कारणामुळे नेहमी आई, मुलगा आणि मुलीमध्ये वाद व्हायचे. आणि याच वादामधून काजलने एक भयंकर प्लॅन केला. या प्लॅनमध्ये काजलने मामाचे 2 मुलं क्रिश आणि ईशांत यांना देखील घेतलं होतं. काजलचा मामा आणि आई मीना यांच्यामध्ये नातं काही व्यवस्थित नव्हतं, कारण की काजलच्या आजीने जी काही प्रॉपर्टी होती काजल आणि राहुल यांच्या आई मीनाच्या नावावरती केली होती. त्यामुळे काजलचे मामा खूप जास्त दारू प्यायला लागले होते. त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला होता आणि आपल्या वडिलांचाच बदला घेण्यासाठी मामाचे दोन्ही मुलं ईशांत आणि क्रिश हे दोघंही काजलच्या प्लॅनमध्ये मिक्स होतात. काजलने जेव्हा मामाची मुलं क्रिश आणि ईशानला आपल्या आई आणि भावाच्या हत्येचा प्लॅन सांगितला तेव्हा त्या दोघांनाही वाटलं आपली जी काही प्रॉपर्टी मीना यांच्या नावावरती ती आपल्याला पुन्हा मिळेल. त्यामुळेच तर काजलच्या मामाचे दोन्ही मुलं काजलच्या प्लॅनमध्ये सहभागी होतात आणि तो CCTV फुटेजमध्ये मुलगा दिसला होता तो काजलचा मामाचा मुलगा क्रिश होता. काजल देखील आई आणि भावाच्या हत्येसाठी मामाच्या मुलांना मदत करते. सकाळी जेव्हा काजलचा भाऊ राहुल हा शेविंगसाठी बाहेर जातो तेव्हा काजल आपल्या आईच्या डोक्यामध्ये लोखंडी रॉडने जोरदार प्रहार करते. त्यानंतर आईची गळा दाबून निर्घृणपणे हत्या करते. काजलचा भाऊ राहुल जेव्हा शेविंग करून घरी येतो तेव्हा काजल आणि क्रिश हे दोघंही मिळून राहुलची निर्घृणपणे हत्या करतात. आई मुलाची हत्या केल्यानंतर सकाळी 10च्या आसपास अगोदर राहुल घरामधून बाहेर पडतो. त्यानंतर काही वेळाने काजल घरामधून बाहेर पडते. हे सर्व आजूबाजूच्या CCTVमध्ये रेकॉर्ड झालेलं होतं. सर्व पुराव्याच्या आधारे पोलीस काजल आणि काजलच्या मामाचे दोन्ही मुलं क्रिश आणि ईशांत यांना ताब्यात घेतात. तसं पाहिलं तर ईशांत यांच्या हत्येमध्ये कुठेही आलेला नव्हता, पण हत्येचा प्लॅन करण्यामध्ये त्याचा देखील सहभाग होता. म्हणून पोलिसांनी या तिघांनाही या घटनेचा मुख्य आरोपी बनवलं. अजूनही या हत्येबद्दल कोर्टामध्ये निकाल दिलेला नाही. आई आणि भावाची निर्घृणपणे हत्या केलेल्या काजलला कोर्टाने काय शिक्षा दिली पाहिजे एक कमेंट करून नक्की सांगा. ना 24 जून 2024 रोजी हरियाणा येथील यमुनानगरमध्ये घडली होती. अशाच वेगवेगळ्या क्राईमची स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आपण.